बोला की.
या 20 वर्षाच्या, 25 वर्षाच्या आधी आपल्याकडे मोबाईल नव्हते, आपण सुखी होतो.
हो.
ज्या बँकेमध्ये आपण जावं, रजिस्टरवर नोंद होऊन पैसे मिळे. आता हे इंटरनेट चालू झालं, नेट किंवा मोबाईल चालू झाले. आपल्या सूर्यापासून आपण 16 किलोमीटर ओझोन वायू नावाचा पडदा आहे आडवा, तो 16 किलोमीटर पडदा टेम्परेचर झिरून घे आणि एक साधारण साधारण 16 किलोपेक्षा एक कळी टेम्परेचर आपल्याला दे. ओरिजिनल सूर्यनारायण तपे आपल्यावर.
हो.
16 कळीचा पडदा रोमद्वारे उपग्रहाहून त्याला छिद्र पाडले आहे.
हो.
उपग्रहाहून येणारे बँकेमध्ये कुठे बी टावरवर जे येते आणि टावरवरून आपल्याला सप्लाय होते, तर त्याच्यावरून ते 16 किलोमीटरचा पडदा ओझोन वायूचा पूर्ण छिद्र पडले आहे पूर्ण देशात.
अगदी अगदी. खरंच आहे.
त्याद्वारे 16 कळी जे उष्णता होती त्याद्वारे बऱ्याचशा टेम्परेचर डायरेक्ट पृथ्वीवर येऊन राहिले.
येऊन राहिलं अगदी.
समजले? सरळ.
सरळ सरळ.
कारण की ते नुसतं रोमच नाही येऊन राहिला, त्याला घेऊन जमिनीवर सूर्यकिरण तापून राहिले डायरेक्ट.
नाही.
त्याच्यामुळं पृथ्वीवरचं तापमान वाढलं.
वाढून राहिलं.
हे दुसरं कारण. पहिलं कारण तुम्हाला ते सांगितलं का माणूस, आम्ही 1972मध्ये माझी शाळा सुटली, मी धाब्यावर करत होतो.
हो.
80पर्यंत चांगलं होतो, 90पर्यंत चांगलं होतो, 2000पर्यंत. आपल्या जवळ 2000 नंतर मोबाईल इश्यू झाले, सुरू झाले.
हो, सुरू झालं.
त्यातपर्यंत बँकेचे व्यवहार कागदोपत्री होते. कागदावरच नोट करे, कागदावरच बिल्ला भेटे, कागदावर पैसे भेटे आणि बँकेत त्या रजिस्टर नोंद करे.
हं, हं.
त्यावेळेस रोमचा आणि याचा काय फायदा नव्हता.
नाही.
तर आपण ह्या पृथ्वीची केली छेडछाड.
अगदी.
समजलं का नाही? जेवढे जेवढे समजा अत्याधुनिक हे निघन, तेवढी तेवढी पृथ्वी खराब होईल.
हो.
काही दिवसांना अशी परिस्थिती आहे, शास्त्रात लिहिलं आहे का वातावरण एवढं होईल का गोटे उडा लागून बरडावरचे, म्हणजे खूप वादळ उठत जाईल.
अगदी अगदी.
समजले का? असे वादळ उठन का त्या समुद्राला सांभाळणार नाही, पृथ्वीला सांभाळणार नाही.
खरंच नाही सांगणार.
टेम्परेचर वाढलं म्हणजे.
हो.
तर त्याचं नाव आहे ग्लोबल वॉर्मिंग.
अगदी.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोममुळं सूर्यकिरण आपल्या पृथ्वीवर येऊन राहिले, हा सर्वात मोठा घाटा आहे.
येऊन. बिलकुल बिलकुल.
समजलं का नाही?
मला बघा विद्यार्थी मित्र, सहज म्हणून एक भेटलेत आणि माझ्याशी आत्ता तुम्ही जी चर्चा ऐकली ग्लोबल वॉर्मिंगवर, एका डॉक्टरेट प्राध्यापकांना सुद्धा मी ज्यावेळी ग्लोबल वॉर्मिंग विषय काढतो त्यावेळी थातूर मातूर काहीतरी कारणं ते देतात आणि झाडं लावण्यानं हे ग्लोबल वॉर्मिंग कमी होईल असं ते सांगून आपल्याला थट्टाबाजी करतात. पण एक वास्तव आपल्यासमोर ज्यांनी मांडलं आणि मी खरोखर आभार मानतो की त्यांनी एवढं सहजरित्या एवढं गहन चिंतन मांडलं. हे केवळ चिंतन नाही, हे सोसलेले भोगलेले आयुष्यात जगलेले क्षण आहेत, अनुभव आहेत, हे ज्ञान आहे. मला आपलं नाव सांगाल सर?
शंकर केशवराव गेडाम, कुकडी बांद्रा, तहसील काटोल.
अच्छा, ओके.
शंकरराव गेडाम, कुकडी बांद्रा, तहसील काटोल.
ओके. आपलं शिक्षण काय झालं?
माझं मॅट्रिक आहे.
वा, मी आता थोड्या वेळपूर्वी तुम्हाला एका मॅट्रिक व्यक्तीची ओळख करून दिली.
पण या या वातावरणाचा अभ्यास आहे, मी समीकरण केलं आहे त्यात मी.
बरोबर.
माझं तू आता बाळ आहे.
हां हां.
आम्ही भारीची ज्वारी पाहिली, 6 महिने लागे भारीच्या ज्वारीला.
अच्छा.
त्या पिकातून हायब्रिडकडे आलो, हायब्रिडकडून याच्याकडे आलो आता. तर तिन्ही बी काळ आम्ही पाहिले.
पाहिलेत अगदी.
भारी ज्वारी पाहिली, त्यावेळच्या तुरी पाहिल्या, त्यावेळचं अन्न पाहिलं, त्यावेळचं रुचकर अन्न कसं होतं. वालाच्या शेंगा, वालाची डाळ म्हटलं म्हणजे आपण जेवण करू शकत नव्हतो. आता ते स्वादच नाही राहिला रासायनिक खतामुळं. समजलं का नाही? तर त्यावेळेला हे सूर्यकिरणं वगैरे याच्या पृथ्वीचे कोणतेही छेडछाड नसल्यामुळं नैसर्गिक आहार, नैसर्गिक वातावरण, नैसर्गिक जगणं.
अगदी अगदी.
दुसरं एक महत्त्वाचं एक सांगतो, साधं आणि सोपं. शिमग्यामध्ये होळी पेटवण्याचं कारण का होतं?
हं, हं.
गावाच्या बाहेर होळी पेटवणे, दुसऱ्या दिवशी 10 वाजता रंगपंचमी खेळणे, जे काही आपल्या गरिबी परिस्थिती जे असेल ते तशी रंगपंचमी खेळणे आणि आपल्या घरचे भदाडा त्या होळीपाशी नेऊन ठेवणे.
हं. हो. हो.
12 वाजतासुद्धा थंड पाणी अंगावर घेऊशा वाटत नव्हतं. एवढी थंडी मार्च महिन्याच्या 15 तारखेला होती.
होती. वा.
समजलं का नाही?
हां हां हां.
मार्च महिन्याच्या 15 तारखेला, 20 तारखेला तेवढी थंडी होती. आज मे महिन्याची थंडी आज 20 तारखेला आहे, मार्च महिन्याच्या.
अगदी अगदी, खरंच आहे, खरंच आहे.
आज मे महिन्याची टेम्परेचर आहे इथं. याचे साईड इफेक्ट शेतीवर झाले आहे बाबू.
हो.
कारण जो नाजूक पीक आहे, हे नाजूक पीक करपून जाते टेम्परेचरनं. उदाहरणार्थ सोला, गहू. आता सोला शिमग्यामध्ये हिरवं कंच राहता. आता हिरवं कंच नाही, पार रातभर पळून जाते. टेम्परेचर जास्त होते, टेम्परेचर जास्त होते.
हो हो.
आम्ही आमचा पनीरचा धंदा आहे. इथं आता 10,000, 2-4 हजार पनीर आहे, तिथं 40,000 आहे.
हां हां.
आम्हाला पक्कं माहीत आहे, 38च्या वर टेम्परेचर गेलं का डोळा भाजणं सुरू होऊन जाते.
बापरे.
हो, तर तो प्रकार आता ह्या 10 वर्षात जास्त चालू झाला. 38चं टेम्परेचर मार्चमध्ये येऊन जाते. 38चं टेम्परेचर मार्चमध्ये कधी येत नाही. जास्तीत जास्त 34 35, 34 35, 36 37 एप्रिलमध्ये, 39 40 मेमध्ये झाला पावसाळा, आपला उन्हाळा खतम.
नाही. उन्हाळा खतम. पण सध्या भयान परिस्थितीले एक.
आता 41, मी आता 8 दिवसाच्या आधी 41चं टेम्परेचर पाहिलं. 41 माझं मी त्या याच्यावर मी बातम्या ऐकतो फक्त, बाकी हे आणि टेम्परेचर पाहतो नेहमी का टेम्परेचर कसं वाढून राहिलं.
हो हो. बरोबर बरोबर.
41चं टेम्परेचर 8 दिवसाच्या आधी होतं.
अगदी.
आणि अजून हवामान खात्याने हे सांगितलं का बाबा उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे म्हणून.
शक्यता म्हणजे कन्फर्मच आहे, त्यात काही शक्यतेचा प्रश्नच राहिला नाही आता.
शक्यता तर याला हे परिवर्तन एवढं होण्याला कारण पृथ्वीची छेडछाड आणि हे मागं येणार नाही, हे याच्यानंतर वाढत जाईल.
पृथ्वीची छेडछाड. नाही नाही नाही.
आम्ही जे चांगले दिवस पाहिले ते तुम्हाला नाही भेटणार पाहिले, कारण की आपण ज्या घरी राहतो त्याच घराला छिद्र पडून राहिलो.
खरं आहे.
समजलं का नाही?
बिलकुल.
प्रकाश तुमच्या डोक्यावर येणारच आहे.
येणारच आहे.
ह्या अशी परिस्थिती आजची आहे.
हे भयान वास्तव जर आज आपल्या पिढीने समजून घेतलं नाही तर जे चविष्ट अन्न आणि चविष्ट पाणी पिऊन ही पिढी मोठी झाली ते केवळ आपल्याला शब्दात राहील, जगण्यात येऊ शकणार नाही. हेच भयान वास्तव तापमान वाढीचं. नागपूर.